मंडळ तीर्थक्षेत्र पारुंडे सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी हा उत्सव आपण साजरा करताय. मी कोणाला तरी दुपारीच म्हटलं, बरेचसे लोक बसली होती रेस्ट हाऊसला, म्हटलं जर खेळच बघायचा असेल, दांडियाच बघायच्या असतील तर शहरात काय बघताय, पारुंड्यामध्ये या. आमच्या महिला एवढ्या थकून आल्यानंतर सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज, कारण मी स्वतः काल दांडियांमधून इथून गेली आहे, तेव्हा मी सांगितलं की मी गाडी तिकडून घेऊन जाते का तर डिस्टर्ब व्हायला नको, उठायला नको म्हणून. तर काल परवा चुकून इथून गाडी आली, मी त्यांच्याबरोबर फुगडी खेळली आणि मला असं वाटलं की माझ्या पारुंडे गावच्या सारख्या महिला कुठेच कुठेच असा कार्यक्रम करत नसतील की ज्या म्हणजे फाटकं असावं, नेटकं असावं, किती काही झालं तरी चांगलं कसं करता यावं हे आमच्या पारुंडेकरच्या महिलांकडनं शिकावं. कारण जे काही आहे त्याच्यात आनंद मानणाऱ्या, आणि वाणीसाहेब खरोखरच तुम्ही स्वतः माझ्या गाडीत होतात की इथे महिला कशा खेळत होत्या. आज आपण कोणाचे आभार मानले पाहिजे? आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणाचे आभार मानले पाहिजे? त्या वरुण राजाचे. अरे बाबा, आज पावला तू आम्हाला. लक्ष्मणराव आपला कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी वरुण राजाने सुद्धा आपल्यावर कृपा केली. म्हणजेच नाथाची नगरी आहे, नाथाच्या नगरीत जे खरंच मनापासून आपण जर म्हटलं तर ते आपल्याला मिळतं, याची ती पावती आहे. मला असं वाटत होतं माझ्या पारुंड्याच्या महिला इतक्या उत्साही आहेत, त्या इतक्या काही नसताना सुद्धा त्या एका गाण्यावर चालू असतो. मला हा म्हणतो अमोल भाऊ, हा बोलला बरं का, हा मला म्हटलं एकच कॅसेट असतं रोज तुमच्याकडे, म्हटलं असू दे एकच असू दे, पण त्याच्यावर दिलखुलास खेळतोय ना, विचारा बोलला की नाही बोलला. गाडीत तो पण होता परवा. म्हटलं दांडिया म्हटलं की एकच कॅसेट, म्हटलं आम्हाला ते कॅसेटचं काय करायचं, आमचा आनंद बघा तुम्ही, आमच्या चेहऱ्यावरचा, आमच्या महिलांचा आनंद बघा. आणि खरोखरच शहरामध्ये सुद्धा चालू आहेत कुठे कुठे, मी पाहते आता येताना, परंतु तो आनंद नाही जो तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर असतो. आमच्या सगळ्या रामवाडीच्या महिला सुद्धा याच्यामध्ये सामील होतात, सगळ्या परिसरात लांबून बिबट्या येऊ नाही तर कोणी येऊ, त्या बिबट्याला सुद्धा आम्ही भीक घालत नाही, पण आम्ही आमचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करतो खरोखरच. कारण आजच बिबट्यासाठीची मी सुरुवात केली, गणेश नाईक साहेबांसोबत बोलली आणि उद्या मीटिंग आहे दुपारी 3 वाजता सर्वपक्षीय, त्याची तयारीमध्ये मला उशीर झाला, नाही तर आरतीला मी नक्की आली असती, पण तेव्हा वाणी साहेबच स्वतः बातमी तयार करत होते आणि माझं दुपारी मिनिस्टर साहेबांशी बोलणं झालं, मंत्री महोदयांशी बोलणं झालं, त्यांच्याशी पत्रव्यवहार करायचा होता, अधिकारी बोलत होते, त्यांनी अधिकाऱ्यांना माझ्याशी बोलायला लावलं. या सगळ्या गोष्टी करत असताना काय भूमिका होती माझी, एका आईची भूमिका, तुमच्या ताईची भूमिका कशी असते ते पहा, की जे लेकरू एवढंसं 7 वर्षाचं लेकरू परवा कुमशेत मधून उचललं त्या बिबट्याने, ते जे आईला म्हणतंय दारात बसून अभ्यास करतंय स्वतःच्या दारात पडवीत, आणि आई स्वयंपाक करते, आईला म्हणते एकुलता एक मुलगा 7 वर्षाचं, आईला म्हणते, आई बघ ना का माझं अक्षर किती सुंदर आहे, आई बघ ना का अक्षर किती सुंदर आहे. आई आपली जेवणात संध्याकाळी 7 वाजले, सगळ्या महिला शेतातून आल्या की पहिलं स्वयंपाकाची घाई असते, का तर सगळ्यांना 8 वाजेपर्यंत जेवण मिळालं पाहिजे. त्या बिचाऱ्या तो आईला म्हणतोय आणि तेवढ्या वेळात लेकरू दारातलं गायब झालं. गायब झालं. त्याला शेजारी उभ्या असलेल्या शेळ्या दिसल्या नाही, त्या बकऱ्या दिसल्या नाही, चक्क त्या लेकराला उचललं आणि घेऊन गेला, ठार केलं. आता सांगा तिला कधी ते बाळ दिसायचं हो? आणि म्हणून घटना एकदम जिव्हारी लागणारी होती. त्यावेळी मी विठ्ठलवाडीमध्ये होते. विठ्ठलवाडीमधून मी कार्यक्रमातून निघाली आणि इथे पोचते आपल्या पारुंड्यापर्यंत तर फोन आले की अशी अशी घटना घडली, ताई ताबडतोब हे करा. लगेच मी सांगितलं, वाणी साहेब स्वतः होते गाडीमध्ये आणि नाना पण होते, गांजळ होते, यांना सांगितलं तुम्ही ताबडतोब निघा तिकडे, कारण त्या आईचं लेकरू गेलंय. आणि म्हणून या ठिकाणी तुमची ताई आज त्या कामाला लागली आहे की कुठल्याही परिस्थितीत म्हणणाऱ्यांनी काय करावं, कोणी काय करावं, आपल्याला काय करता येतंय, दुसऱ्याकडे बोट करण्यापेक्षा आपल्याला सुद्धा करता आलं पाहिजे. आपण सुद्धा त्याच्यामध्ये मास्टर आहोत. गेली 34 वर्ष जर राजकारणात आहोत तर आपण सुद्धा महिला असलो तरी ज्या रणचंडिकेचा, ज्या दुर्गेच्या अवताराचा, ज्या अंबिकेचा आपण आज या ठिकाणी जागर करतोय, नवरात्र उत्सव साजरा करतोय, आपल्या डोळ्यासमोर आलं पाहिजे की एक काळ असा होता की सर्व देव दुर्गेकडे गेले, तिला म्हटले की तू काही कर पण ह्या दानवांचा नाश कर, यांना संपव, कारण तू संपवू शकते. हात जोडलेत देवांनी आणि सांगितलंय तिला की तू काही कर, या दानवांचा नाश कर, बरोबर ना बाई? आणि म्हणून कालिकेचा अवतार घेऊन दानवांची नाश करणारी ती एक महिलाच होती आणि म्हणून तिच्या आपण लेकी आहोत. आपण पण विचार केला पाहिजे की दिवसेंदिवस त्या आपल्या गावामध्ये कुत्र्यापेक्षा बिबटे जास्त फिरायला लागलेत आणि ही परिस्थिती राहिली तर प्रत्येकाला जीव मुठीत घेऊन घरी येता, शेतावर पाणी भरायला गेलेला दीर, नवरा, सासरा कोणी असो घरातला माणूस, बाईला सारखी काळजी वाटते की कधी घरी पोचताय. अशा परिस्थितीमध्ये शाळेत गेलेलं बाळ घरी येईल की नाही ही चिंता सतावते आहे. मग तुम्ही सांगा, सगळ्यांचे जीव मोटरसायकलवर सुद्धा तो हल्ला करतो, म्हणजे या परिस्थितीमध्ये आज आपला तालुका आहे आणि म्हणून याच्यात कुठेतरी पुढे आलंच पाहिजे, आपण पुढाकार घेतलाच पाहिजे. कारण नाथाच्या नगरीत आपण आपल्यावर झालेले संस्कार, आपल्याला मिळालेली ताकद आपल्या ह्या महिला शक्तीची आहे, ही नारी शक्तीची आहे, आदिमायेची शक्ती आहे. आणि म्हणून आज दिवसभर त्या कामावर वेळ घालवला आणि बातमी सोडत असतानाच जयेशचा फोन आला. जयेश पुणे म्हणाला की ताई तुम्ही आरतीला येणार होतात, आरतीला या. म्हटलं बेटा आरतीला कोणालाही घे, पण आता माझं काम चालू आहे जरा, तेवढं मला फायनल करू दे.
कारण उद्या दुपारी मिटिंग आहे म्हटल्यानंतर आज सगळं आपल्याला पुढे चालवलं पाहिजे. त्याची दखल उद्या कॅबिनेट आहे, उद्या मंगळवार आहे आणि त्या ठिकाणी घेतली गेली पाहिजे मंत्रालयात, म्हणून साठी मंत्री महोदयांशी संवाद साधलेला आहे. या ठिकाणी त्या बाळाची सारखी आठवण होते. ही लेकरं बघितली की मला त्या आईची आठवण होते की काय करायचं. आज 23 माणसं आपण गमावली, 23, त्याच्यामध्ये लेकरं गेली, बायका गेल्या, माणसं गेली, आपण एवढी लोकं गमावली. आणि मग कमवलं काय, मिळवलं काय, साध्य काय केलं? आणि म्हणून कोण काय करेल नाही करेल, तुमच्या ताईने विडा उचललाय की कुठल्याही परिस्थितीत आता आपणच उतरायचंय रस्त्यावर, आपणच ठरवायचंय की आपल्या या संकटाला सामोरे कसं जायचंय. आणि म्हणून भाभी आजचा दिवस खरा म्हटलं तर त्याच्यासाठी आपण केला. या ठिकाणी आजच्या दिवसाचं अष्टमी आहे. खरोखरच माझी सगळी आदिमाया शक्ती या ठिकाणी जमलेली आहे. मी तुमच्या सगळ्यांचे कौतुक करते आणि देवीला गाराणं घालते की ए माते जगदंबे, ए माते दुर्गे, ए माते कालिके, तू सगळ्यांचं रक्षण करणारी आहेस. तर मग आज आमच्या सगळ्या माता भगिनी, आज आमचे सगळे तरुण, आमची छोटी छोटी लेकरं, आमचे ज्येष्ठ तुझी सेवा मनोभावे करतात, त्यांची सेवा केलेली गोड मानून घे आणि त्यांनी जे जे काही मागितलं असेल ते सर्व काही त्यांना प्राप्त होते. त्यांच्या जीवनामध्ये आनंद फुलू दे, त्यांचं आरोग्य चांगलं राहू दे. माझं लेकरू म्हटलं की सकाळी ताईला जाताना बघितलं की आमच्यामध्ये ऊर्जा निर्माण होते. मग आपल्याला कोणीतरी ऊर्जा देणारं पाहिजे, अशा पद्धतीचं नेतृत्व देखील पाहिजे. आणि ते नेतृत्व पुन्हा एकदा आपल्या मतदारसंघात येत आहे. पुन्हा एकदा मी या मतदारसंघातून उभी राहते, कारण अमोल सारख्या आणि सगळ्या सरपंचांनी ठरवलं, 13 सरपंच मला भेटायला आले आणि गेल्या महिन्यात आणि सांगितलं का आता सांगायचं नाही, आता नारंगाव नाही, आता तुम्हाला इथेच उभं राहायचं आहे. आणि याच मतदारसंघातून मी विचार केला की शेवटची निवडणूक आहे आणि खरोखरच आपण नारंगाव वारुवाडी परिसरामध्ये तिकडचे जेवढे मतदारसंघ आतापर्यंत केलं, 2002ला तुम्ही आशीर्वाद दिलात, पुढे तो आशीर्वाद सतत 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 तुमचा राहिला, कारण नाथाचा आशीर्वाद आहे, कोंडाजी बाबा डेरेंचा आशीर्वाद आहे, म्हणून आपण पुढे जात गेलो आणि भान ठेवलं की आपण महिला आहोत, आपण काम जनतेसाठी केलं पाहिजे. रोज सकाळी तुम्ही मला जाताना बघता, रात्री येताना बघता, किती वाजता येते याचा ठिकाणा नसतो, परंतु मी कधी हौस केली नाही, मौज केली नाही, कुठे गोवा बघितला नाही, अजून गोवा बघितला नाही, रत्नागिरी बघितली नाही. मग तुम्ही विचार करा, आयुष्यात कुठली हौस नाही केली, फक्त एकच आवड, एकच धैर्य की ज्या जनतेने माझ्यावर विश्वास टाकला त्या जनतेला मी न्याय दिला पाहिजे. लोकप्रतिनिधी कसा असावा एक उत्तम उदाहरण जर द्यायचं असेल तर त्याला गेल्यानंतर मेल्यानंतर सुद्धा लोकांनी इतिहास लिहिताना विचार केला पाहिजे की एक महिला ती होती की जिने दाखवून दिलं की पुरुषांना देखील मागे पाडून पुढे जाण्याची शक्ती ती ठेवत होती. का तर त्याग केला पाहिजे, तो त्याग करण्याची प्रामाणिक भूमिका मी ठेवली. आणि या सगळ्यांचा ऐकल्यानंतर मी विचार केला की मला 4 ठिकाणी लढता येतं, पण नाही, आता आपल्या घरी परत यायचं.
ही पाचव्यांदा, 4 वेळा झाल्या, पाचव्यांदा ही संधी आहे, ही आपल्या घरात घ्यायची, आपल्या मतदारसंघात घ्यायची. इथे राहिलेलं काय असेल, कारण मी कुठेही असेल, घार फिरते आकाशी तिचं चित्त पिल्लापाशी. मी कधी माझ्या विभागातलं कुठलंही काम, मग आपल्या नाथाच्या मंदिराचं काम असेल, वडदच्या मंदिराचं काम असेल, तीर्थक्षेत्र बचं काम असेल, तीर्थक्षेत्राचं काम असेल, कुंभमेळ्याचं काम असेल. आत्ता सुद्धा महाराज त्या दिवशी मठाधिपती माझ्याकडे आले, 25-30 पुरं सगळी आली आणि सगळ्यांनी माझ्याकडे मागण्या केल्या की आपल्याला एक मिटिंग चांगली घेतली पाहिजे, नवनाथाचं मंदिर उभं राहिलं आहे, आपल्याला तो कार्यक्रम घ्यायचा आहे. पुन्हा मी त्यांना लगेच जुन्नरला बोलवलं, लगेच ताबडतोब गाडी काढली, बरोबर ना. आणि त्या ठिकाणी सुद्धा मिटिंग घेऊन जेवढ्या जेवढ्या सांगता येईल, जेवढ्या जेवढ्या लोकांना बोलता येईल तेवढ्या लोकांची यादी तयार केली आणि कामाला सुरुवात केली. त्यांना म्हणा कामाला लागा. या ठिकाणी कुंभमेळा होत असताना आज लोकांनी पैसे पळवायला सुरुवात केली. आपला विकास कधी व्हायचा, आपला विकास कधी व्हायचा, मी चंग हातात घेतलाय. आणि म्हणून या वेळेच्या असणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचा भरभरून आशीर्वाद मला पाहिजे. मिळणार का? नक्की. सगळ्यांनी हात वर करून टाळ्या वाजवा, सगळ्यांनी एकही हात खाली नाही पाहिजे. सगळ्यांचा आशीर्वाद मला पाहिजे, कारण हे माझं घर आहे, हे माझं गाव आहे, सगळ्या माझ्या आहेत आणि माझ्यांचा आशीर्वाद असल्यानंतर मी कुठेही कमी पडणार नाही. मी तुम्हाला शब्द देते की तुम्ही मागाल ते देण्याची ताकद ठेवणारी तुमची ताई आहे. फक्त मला एकजूट आणि चांगल्या पद्धतीचं कार्य करणारे सगळे कार्यकर्ते एकत्रित आले तर आपण काही इतिहास बदलू शकतो, इतिहास बदलू शकतो आणि इतिहास बदलला जाईल, एवढा शब्द तुम्हाला देते. या ठिकाणी पुन्हा एकदा सांगते, नाथाच्या नगरीत आहो. मी नेहमी सांगत असते की मी जे जे बोलते ते ते करते आणि मी कधी कुठला शब्द सांगितला आणि तो केला नाही असं कोणी सांगणारा कधी पुढे येणार नाही. पण किती लोकांना मदत केली ती मलाच कळत नाही. लोक आत्ता येतात तरी सांगतात. काल सुद्धा त्या ठिकाणी दातखिळवाडीत स्वतःहून महिला धावत येऊन सांगत होत्या की मी तुमच्यामुळे जगली आहे, मी तुमच्यामुळे आहे, माझा मुलगा तुमच्यामुळे आहे. म्हणजे असं सांगणारी लोक येतात की आपण त्यांना नुसतं वीट बांधकाम आणि हे नाही, बांधकाम म्हणजेच विकास नाही, बिल्डिंगी बांधल्या म्हणून विकास नाही, रस्ता केला म्हणजे विकास नाही. त्याच्या पलीकडे जाऊन देखील महसूलला अडचण आली की आपण उभे, पोलीस स्टेशनला घटना घडली आपण उभे, कुठे कलेक्टर ऑफिसला गरज पडली आपण उभे, धर्मदायला या गरज पडली आपण उभे. मग सगळ्या गोष्टीला जर ताईच आहे तर ही ताई तुमच्या सगळ्यांकडे अपेक्षा करते की सगळ्या नातेवाईकांना, जेवढे जेवढे म्हणून आपल्या या मतदारसंघातले आपले नातेवाईक असतील त्या सगळ्यांना कृपा करून निवडणुकीच्या काळात सांगा की आमची ताई पुन्हा एकदा रिंगणात उतरली आहे, आमच्या मतदारसंघात आम्ही तिला हक्काने बोलवलं आहे. आणि म्हणून घरच्या मतदारसंघामध्ये आपण सर्वांच्या आशीर्वादाने मला नक्की आपण निवडून देणार आहात. पण मताधिक्याने निवडून द्या, मताधिक्य कमी नाही पडलं पाहिजे. की ज्या नारायणगावने 16ला जेव्हा मी उभी आजारी पडली, मरणाच्या दारातून परत आली, त्यावेळी तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी स्मशानभूमी साफ केली होती. सगळ्यांना माहिती होतं का 5 तासाचा अवधी दिला आहे हॉस्पिटलने आणि 5 तासांनी ताईचं प्रेत निघणार आहे. परंतु तुमच्या सगळ्या आशीर्वादाने जब दवा काम नहीं करती तब दुआ काम करती है. आणि म्हणून तुमच्या सगळ्या आशीर्वादाने मी परत आली. स्मशानभूमी झाडणारे विचारात पडले की अरे, आपण तर ताईचं प्रेत आणणारा जाणार होतो. सगळ्यांनी सांगितलं की ताई गेली आता आणि आज आपण ताईला परत पाहतोय. जेव्हा मी इथे 28 डिसेंबरला परत आली, 30 डिसेंबरला वाढदिवस होता, सगळ्यांनी ज्यांनी देव पाण्यात ठेवले होते त्यांना पण प्रश्न पडला. परंतु आशीर्वाद तुमचे होते आणि आशीर्वाद तुमचे होते, दुवा तुमची होती, म्हणून दवा संपली तिथे दुवाने काम केलं आणि मी पुन्हा इथे आले. इथे आले तेव्हा निर्णय घेतला की याच्यानंतर श्वास असेपर्यंत फक्त जनता, जनतेपलीकडे कोणी नाही. तुम्ही पाहता की मी साधा माझ्या नातवांचा वाढदिवस साजरा करायला कधी जात नाही. मी कुणाचाही माझ्या घरातला कार्यक्रम म्हणजे तो माझ्या तालुक्यातला कार्यक्रम असतो. मी कुणाचाही वाढदिवस साजरा केला तो तो माझ्या घरातल्या व्यक्तीचा केला असा मला अभिमान वाटतो. आणि अशा पद्धतीने तुमच्या ताईला तुम्ही 22 वर्ष पाहताय. 22 वर्षात तुम्ही बघितलं का की ताई कुठे फिरायला गेली, ताई कुठे 4 दिवस मजा करायला गेली? त्याचं कारणच आहे का तुमच्या विश्वासाला तडा नाही गेला पाहिजे. उद्याच्या इतिहासात इतिहास पुरा करायचा असेल तर तुम्हाला पहिलं ताईचं नाव घ्यावं लागेल की एक महिला अशी होती की ती स्वतःचा विचार करत नव्हती, ती जनतेचा विचार करायची, ती आमचा विचार करायची. आणि असाच नेता असावा ज्याला मतदान करताना अभिमान वाटावं की अरे, आपण निवडून देतोय त्याच्यामध्ये तेवढी शक्ती आहे. आज या ठिकाणी जादाचा वेळ घेणार नाही, कारण कार्यक्रम भाऊजी लय भारी आहेत बरं का. तुम्हाला खरोखरच आदेश बांदेकरांसारखं, कारण ते कोणाचे चेले आहेत माहिती आहे का भाभी? वो वाणी साहब के साथ काम किए. तो वाणी साहेबांसोबत जो घडला, म्हणजे वाणी साहेबांसोबत जो घडला तो शिष्य कसा असेल? आणि म्हणून लक्ष्मणचं काम देखील खूप छान आहे. तुम्ही कार्यक्रम मागून घेतलात चांगल्या पद्धतीचा. तुम्हाला लक्ष्मण दातखिळे हाच भाऊ पाहिजे होता, हाच भाऊजी इथे पाहिजे होता. भाऊजींनी चांगले कार्यक्रम केला का? तुम्ही खुश आहात का सगळे? अरे, त्याच्यासाठी एक टाळ्या वाजवा. तो सारखा म्हणतो ताईसाठी वाजवा, एकदा त्याच्यासाठी वाजवा. वाणी साहेब खुश होतील का माझ्या शिष्यासाठी एवढ्या टाळ्या होत आहेत. आणि निश्चितपणाने चांगलं काम करणाऱ्याला चांगलं म्हणायची आपली संस्कृती आहे. जो काम करेल त्याच्या पाठीवर थाप आपण टाकली पाहिजे का तो जास्त उमेदीने काम करेल. येणारा काळ आता आपला कुंभमेळा आहे आणि कुंभमेळ्यामध्ये आपल्याला या वेळेला ओढून आणायचं आहे. आपला प्रत्येक वेळेला आपल्याकडून ओढून ते लोक आपल्या नावावर घेऊन जातात, आपल्याला मिळत नाही. आपल्याला रिकाम्या ताटात जे असेल ते खावं लागतं. पण या वेळेला पहिलं ताट आपलं वाढून घेतलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपली ही आदिमाया आदिशक्ती तुमची आशाताई तुम्हाला तिथे पाठवली पाहिजे. तिच्या हस्ते त्या ठिकाणी आपल्याला जी कामं अपेक्षित आहे, जी त्या दिवशी सरपंच सगळे आले तुमचे या ठिकाणी महाराज आले, त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत काय काय झालं पाहिजे, मग बायपास रोड झाला पाहिजे, या ठिकाणी शाळेचं काम असेल, मंदिराचं काम असेल, त्या ठिकाणी भक्तभवनचं काम असेल, हे सगळं करण्यासाठी तुमची शक्ती अत्यंत गरजेची आहे. ती सगळी शक्ती तुम्ही माझ्यासाठी पणाला लावाल अशी अपेक्षा व्यक्त करते. पुन्हा एकदा आपण सर्वांनी मला बोलवलं, माझी वाट बघितली, या ठिकाणी जादाचा वेळ घेतला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. पण पुन्हा एकदा आपले आभार मानते आणि माझ्या शब्दांना विराम देत असताना 7 तारखेला वडजमध्ये मोठा लकी ड्रॉ आहे. बाबी 101 गाडी का नंबर आहे, 101 प्राइज आहे, म्हणजे 101 बक्षीस आहेत. पण ते 101 बक्षिसं मग 5 स्कूट्या आहेत, 5 फ्रीज आहेत, बरंच काही काय आहे. परंतु त्या पलीकडे जाऊन पार्टिसिपेट, आज जी पावती आहे ना ती पावती जपून ठेवा, ती पावती महत्त्वाची आहे, कारण त्या पावतीच्या आधारे तुम्ही तिथे येणार आहात आणि बाकी सगळे महिला 8-10 हजार महिला जमतील, परंतु त्या प्रत्येक महिलेला येणाऱ्या सहभागी होणाऱ्या त्या महिलेला वैयक्तिक तिला देखील एक चांगलं आकर्षक बक्षीस भेटवस्तू म्हणून मिळणार आहे. ते विसरू नका, कारण तुम्हाला तुमची भेटवस्तू मिळणार आहे. नंबर लागणाऱ्यांना लागणारच आहे, पण ज्याला नाही लागणार आहे त्याला सुद्धा बक्षीस मिळणार आहे. त्यामुळे मंगळवार 7 तारीख दुपारी 3 वाजता त्या ठिकाणी कार्यक्रम आहे. पावत्या जपून ठेवा, कार्यक्रमाला या, कारण हा कार्यक्रम लक्ष्मण बरोबर ना, महाराष्ट्रात पहिल्यांदा कोणीतरी एवढा मोठा कार्यक्रम करतोय आणि तो आपल्या महिलांसाठी करतोय. कारण तुम्ही सगळ्या या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांच्या लाडक्या बहिणी आहात. तो बहन को कैसे कम करेंगे, उसको जितना दे सकते हैं देना पड़ेगा. आणि म्हणून तुम्ही सगळेजण पुन्हा एकदा मला दिलेले आशीर्वाद, तुमच्या सर्वांच्या टाळ्या, तुमच्या सर्वांचा विश्वास तो सार्थकी ठेवेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.